नमस्ते अस्तु महामाये श्रीपीठे सूर्यपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्यापासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत या 11 दिवसांच्या कालावधीमध्ये शारदीय नवरात्र उत्सव आहे. तर 2 तारखेला दसरा असणार आहे. ह्या 10 दिवसांमध्ये आपल्याला आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करायची असते आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येकाच्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात आईभगवती उद्यापासून विराजमान होणार आहे. आपल्याला देवीच्या स्वागतासाठी काय काय करायचं आहे त्याच्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आहे. माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात आधी भले तुम्ही घटस्थापना करणार असाल किंवा नसाल, तुमच्या घरामध्ये घटस्थापना केली जाते किंवा नसेल, तुम्ही फक्त अखंड दिवा लावणार असाल किंवा तुम्ही फक्त मंगल कलशाची स्थापना करणार असाल किंवा फक्त तुम्ही अखंड दिवा आणि श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करणार असाल तरीसुद्धा तुमचं स्वतःचं घर असो, तुमचं भाड्याचं घर असो, तरीसुद्धा तुम्हाला उद्या जे काही गोष्टी सांगणार आहे त्या तुम्हाला करायच्या आहेत. ह्या गोष्टी करून नक्कीच मनाला प्रसन्न होतं. आणि बघा, आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात आपली कुलदेवी आईभगवती येणार आहे. तर ती ह्या 10 दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याला तिची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. सगळ्यात आधी आज आपल्याला आपल्या घरात म्हणजे अमावस्या असल्यामुळं उंबऱ्याला हळदीचं लेपन केलं असेलच, तुम्ही घर चकचकीत झाली असतीलच, बऱ्याच घरांमध्ये स्वच्छता काही राहिली असेल तर ती देखील चालू असेल. तर आज काय करणार आहे तर बघा, काही ठिकाणी असं असतं की घटस्थापनेला घरी म्हणजे घरं स्वच्छ केली जातात. त्याच्या आधी काही ठिकाणी असं असतं की दिवाळीला घरं स्वच्छ केली जातात. तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही करावी, पण उद्या तुम्हाला सगळ्यात आधी तुमचा मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे आणि तो साफ करून झाला असेल तरीसुद्धा परत उद्या तुम्हाला तो करायचा आहे. खरं सांगू का, या नवरात्रीच्या कालावधीमध्ये दररोज काहीच करायचं नाही आहे आपल्याला. जो मुख्य दरवाजा आहे, भाड्याचं असेल, स्वतःचं घर असेल तरीसुद्धा आपला जो मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ करायचा आहे. ओल्या पाण्याने तुम्ही म्हणजे थोडंसं ओलं कपडा घ्या, त्या पाण्यानं तुम्हाला स्वच्छ करून घ्या तो दरवाजा आणि नंतर रोज न चुकता तुम्हाला हे काम करायचं आहे. उद्या आपल्याला आपल्या घराला तोरण लावायचं आहे. खरं तर ना आधीच्या काळी हे जे काही आपण रुद्राक्षाची तोरणं, घेतो आहोत. कवड्यांची तोरणं आता केंद्रात मिळतात, ते काहीच नव्हतं. आधीच्या काळी काय होतं ना, तर अशोकाचं तोरण म्हणजे अशोकाच्या पानांचं, आंब्याचे डहाळ्याचं तोरण आणि याचाच खरा मान होता. पण काय असतं ना, रोज आपण आत्ताच्या युगामध्ये रोज तोरणं बदलणं किंवा रोज आंब्याची डहाळी बदलणं आपल्याकडनं होत नाही. मग अशा वेळेस काय करतो आपण, एक रुद्राक्षाचं तोरण आणतो आणि नाहीतर मग कवड्यांचं तोरण आणतो, झालं काम. पण उद्या आंब्याची पानं डहाळी आणायची किंवा अशोकाची पानं तुम्हाला भेटली तर चांगलंच. नक्कीच तुमच्या दरवाजाच्या वरती एक पान इकडे लावा, एक पान इकडे लावा, जर जास्त पानं नाही मिळाली, किंवा मग त्याच्या फांद्या छोट्या छोट्या तोडून ते दोन्हीकडे लावा. आणि तर घरामध्ये आपल्याला हे घराच्या मुख्य दरवाजाला हे लावायचं आहे. आता कोण प्रेग्नेंट असेल, जस्ट डिलिव्हरी झाली, 1.5-2 महिन्याचं बाळ आहे, तरीही तुम्ही हे करू शकता. किंबहुना सवाष्ण, ब्रह्मचारिणी असं काही मनात न आणता आपण हे सगळं करायचं आहे. आपण आईची सेवा करतो की नाही, मग आईची सेवा करत असताना असं काही आपण भेदभाव करायचा नाही. लेकरा बाळांमध्ये तर तू असा आहे, तू जवळच आहे, तू लांब आहे, तिकडं लेकरं सारखे असतात म्हणून असं अजिबात मनात आणायचं नाही. छानपैकी आपल्याला अशोकाचे पानं लावायचे आहेत, नाहीतर मग आंब्याचे ढाळे मिळाले तर ते लावायचे आहेत उद्या. आणि उद्या नाही तर खरं तर दसऱ्यापर्यंत आपल्या घराला ना उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हो, उंबऱ्याला आपल्याला रोज हळदीचं लेपन करायचं आहे. नक्कीच तुम्ही करून बघा, इतकं छान वाटतं ना, इतकी प्रसन्नता येते ना. आणि ह्या गोष्टी करून खूप काही मिळतं, ह्याच्यापेक्षा जे समाधान मिळतं, जो आनंद मिळतो, जे घरातलं वातावरण बदलतं. नक्कीच तुम्ही हे 10 दिवस करून बघा, खूप चांगला तुम्हाला त्याचा अनुभव येईल. आणि आपला मुख्य दरवाजा आहे त्याला कुंकवानी स्वस्तिक काढावं आणि दोन्ही साईडला 2 रेषा ओढाव्या. ह्याचा व्हिडिओ मी मागच्या वर्षी पण केलेला आहे. मुख्य दरवाजामधची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे आणि घटस्थापना करायच्या अगोदर आपल्याला उंबऱ्याची पूजा करायची आहे, मुख्य दरवाजाची पूजा करायची आहे, देवीचं स्वागत करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही घटस्थापना करणार आहात, तुम्ही करणार असाल किंवा नसाल ना, तरीसुद्धा आपल्याला हे करायचं आहे. तुम्ही देवपूजा करत असताना तेव्हा आपल्याला ह्या सर्व गोष्टी करायच्या आहेत. उंबऱ्याच्या मधोमध बरं का, उंबऱ्याच्या मधोमध म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. तुम्ही उजव्या साईडला पण लावू शकता, डाव्या साईडला पण लावू शकता किंवा मधोमध लावू शकता. जिथे जिथे मुलं जाणार नाहीत ना, जाता येता येणार नाही तिथे लावा.
म्हणजे जाणार येणाऱ्यांना त्रास होणार नाही. त्या दिवाचा या पद्धतीने छानपैकी दिवा लावायचा आहे. रांगोळी काढायची, धूपदीप, अगरबत्ती, सुगंधित वातावरण करायचं. आणि हे करून झाल्यानंतर नक्कीच आपला दुसरं महत्त्वाचं स्थान आहे आपल्या स्त्रियांसाठी, तो म्हणजे किचन. किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो आणि अर्थात आपण देवपूजा करण्याच्या आधीही आपल्या किचनवर सुद्धा जो काही किचन ओटा आहे, आता काय होतं ना, बऱ्याच घरांमध्ये या पितृपक्षात पण मांसाहार केला असेल किंवा नसेल तरी पण आपण आपला किचन ओटा स्वच्छ करायचा आणि ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी किमान उद्या सकाळी उठून आपला किचन ओटा एकदम चकचकीत करून घ्या. आधी नाही झालं तरी जो आपला गॅस आहे त्याची आपल्याला पूजा करायची, अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात तुझा वास आहे तो अखंड राहू दे, माझ्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासू देऊ नको, अशी आपल्याला प्रार्थना करायची. आणि हे करून झाल्यावर मग तुम्ही छानपैकी देवपूजा करायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर मग घटस्थापना येते. घटस्थापना करण्याच्या आधी देवपूजा करायची आधी देव आधी घटस्थापना करायच्या नंतर देवपूजा करायची असते असं नाही. आधी आपल्याला घटस्थापना नाही, आधी देवपूजा करायची आहे, नंतर आपल्याला घटस्थापना करायची आहे. सॉरी चुकलं. ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ही स्टेप आहे आणि ह्याचा आपण प्रत्येकाने पालन करायचं आहे. अगदी अखंड दिवा जरी तुम्ही लावणार असेल तरीसुद्धा आधी देवपूजा करा आणि नंतर अखंड दिवा प्रज्वलित करा. आता दुर्गा सप्तशती पारायण मात्र तुम्ही घटस्थापनेच्या आधी करू शकता, त्याच्या म्हणजे देवपूजा नंतर केली तरीही चालते, पण तुम्हाला 14 पाठ करायचे आहेत मग तुम्ही ते पारायण देखील संकल्प करून आधी करू शकता. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये ना आपण कसे शांत राहू, कारण बघा देवीचं जे काही शक्तितत्व आहे ना ते खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत झालेलं असतं आणि ते आपल्यापर्यंत यावं, त्याचं आकर्षण आपल्यापर्यंत पोहोचावं म्हणून आपण जास्तीत जास्त सेवा करायची असते. आणि खरं सांगू का, आपण संसारी माणूस आहोत, आपल्याला आयुष्यात खूप अडचणी असतात. खरंच खूप अडचणी असल्यामुळे तुमच्यापासून माझ्यापर्यंत जगात असं कोणी नाही की सगळ्या बाबतीत सुख आहे. मग या 10 दिवसांच्या कालावधीमध्ये आई भगवतीसाठी सेवा करायची ना, ती राक्षसाचा वध करत असते, ती राक्षसाशी युद्ध करत असते. जे काही अखंड दिवा आहे ती देवी माझ्यासाठी आहे, किंवा जे काही दुर्गा सप्तशती पारायण आहे ते माझ्या देवीसाठी आहे. मी जे काही करणार आहे ते 9 दिवसांच्या कालावधीमध्ये, 10 दिवसांच्या कालावधीमध्ये ते फक्त आणि फक्त माझी देवीची सेवा आहे, देवीची उपासना आहे असं तुम्ही म्हणायचं आणि सेवा करायची आहे. नेहमी आपण काही ना काही मागत असतो, मुलं बाळं होऊ दे, घरदार होऊ दे, लग्न होऊ दे, काही ना काही असतं आपलं. पण ह्या 10 दिवसांच्या कालावधीमध्ये माझी आई माझ्यासमोर आहे आणि मला तिच्यासाठी सेवा करायची आहे. भले मला दुःख आहे, संकट आहे, त्रास आहे. मी मागच्या वर्षीसुद्धा बोलले होते, काहीही न मागता सेवा करा. बघा 2026मध्ये आपल्या आईकडे काही मागायची आपल्याला गरज भासणार नाही, ती भरभरून देणारी आहे. खरं तर ती परमेश्वर आपल्याला देण्यासाठीच बसलेला आहे. पण योग्य वेळ आल्याशिवाय तो मात्र कोणाला काही वेळ येऊ देत नाही. त्याच्यापर्यंत तुम्ही कितीही जीवाचा आटापिटा केला तरी कितीही देवाचं केलं, तुमची योग्य वेळ आल्याशिवाय तुम्हाला कधीही ते मिळत नाही. माझ्या आईसाठी, माझ्या कुलदेवीसाठी मला सेवा करायची हेच मनात ठेवायचं आहे. सगळ्या स्त्रिया सगळ्या सेवा करू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्याला ना घटस्थापना करणार असेल तर अखंड दिवा असेल देवासमोर तर तुम्हाला दोन वस्तू पाळायच्या आहेत. त्या कुठल्या? एक मोठासा भीमसेनी कापूर, तो अगदी अख्ख्या लवंगा, इतकी सुंदर सेवा आहे ना. 75% महिला दररोज ह्या सेवा घरात करतात. आता ज्या घरात करत नसतील त्यांनी ह्या घटस्थापनेच्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आवर्जून करायच्या आहेत. एक वाटी घ्यावी किंवा एक डिश घ्यावी, सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, तुमची इच्छा. संध्याकाळी केली तर अतिशय उत्तम, म्हणजे दिवाबत्ती करतो आपण, संध्याकाळी देवीची आरती करतो तेव्हा केलं तरी अतिशय छान आहे. काय करायचं, एक वाटी घ्यायची, भीमसेनी कापूर घ्यायचा, त्याच्यामध्ये 2 लवंगा टाकायच्या, तो भीमसेनी कापूर प्रज्वलित करायचा आणि काही नाही, कुलदेवी असली तरी आपल्याला कुलदेवीचा नवार्णव मंत्र जो आहे ना तो मंत्र म्हणायचा आहे. तो कापूर पूर्ण जळेपर्यंत, जोपर्यंत तो भीमसेनी कापूर जळतोय तोपर्यंत, तो शांत होत नाही तो अग्नी, तोपर्यंत तुम्हाला देवीचा जप करायचा आहे. आणि वाटी हातात घ्यायची आणि ती एखाद्या पाटावर ठेवा किंवा तुम्ही देवीच्या समोर ती सेवा करू शकता. नंतर ह्या मंत्राचा जप करून झाल्यानंतर आपल्या घरातली सगळी निगेटिव्हिटी, कटकट, अपशब्द काही हे जे असेल ना तर निघून जायचे, मनात ठेवायचं नाही. आणि तुम्हाला ना आपल्या घरामध्ये जो कापूर जाळला त्याची सायंटिफिकली बघायला गेलं तर घरात कितीही म्हटलं तरी लहान बाळं असतात, वयोवृद्ध असतात, घरातल्या वातावरणामुळे जे काही जीवाणू विषाणू असतात ना तर त्याचं संक्रमण खूप वाढलेलं असतं. तेव्हा जेव्हा घरात भीमसेनी कापूर आपण जाळायला चालू करतो त्या कापराच्या धुरामध्ये जे काही संक्रमण झालं असेल, जे काही जीवाणू विषाणू किटाणू आले असतील ते थांबतात. आणि लवंगसुद्धा एक आयुर्वेदिक औषध आहे, त्याचा धूरसुद्धा केला तरीही घरात जर एखादा किडा मकोडा आला असेल तर तोसुद्धा निघून जातो. हे झालं सायंटिफिकली. आता आध्यात्मिक पाहायला गेलं तर लवंगा आई भगवतीला खूप जास्त प्रिय आहेत. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये सुद्धा आपण देवीला लवंगाची माळ अर्पण करत असतो. त्याचबरोबर कापूरसुद्धा देवीला प्रिय आहे. जेव्हा तुम्ही दोन्ही प्रज्वलित करत असता तेव्हा घरातलं वातावरण एकदम सकारात्मक होतं, मंगलमय असं सुंदर वातावरण होतं. आणि या नवरात्रीच्या कालावधीमध्ये बघा, आपण आता घटस्थापना करणार असाल तर रोज देवीला आपण छानपैकी गजरा आणू शकतो, वेणी आणू शकतो, किंवा आपल्याला खूप घाई आहे मग ते निर्माल्यात आपल्याला टाकलं जात नाही, मग 10 दिवसाच्या कालावधीमध्ये ना देवीला कुठली तरी एखादी प्रिय वस्तू घराबाहेर गेल्यानंतर मग ती देवीला आणा, एखादा हार आणा.
किंवा मग देवीला आता वेणी किंवा गजरा की हे आवडतं, कुंकू आलंच, म्हणजे कुंकुमार्चन तर आपण करणारच आहे. देवीच्या आवडीची वस्तू एखादी घेऊन या. किंवा आणि ती कवड्यांची सेवा आहे ना, तर त्या कवड्यांच्या सेवेबद्दल तर आपण लवकरच बोलणार आहोत. किंवा एखाद्या व्यक्तीला काही आपल्या ह्या सेवेमधलं काही लागणार असेल किंवा लवंगा लागणार असतील किंवा कवड्या कमी असतील, कवड्याची सेवा करायची आणि मग त्यांच्याकडे कमी असेल, आपल्याकडे असेल तर आपण त्या आवर्जून द्या. दिल्याने ज्ञान वाढतं, आपल्याकडचा संग्रह वाढतो. नंतर आपल्याकडे जर ग्रंथ एखाद दुसरा असेल आपल्या ठेवणीमध्ये, दुर्गा सप्तशती किंवा देवी महात्म्य, तर ते कुणाला हवं असेल साप्ताहिक सामुदायिक पारायण करण्यासाठी तर तो हवा असेल तर तो आवर्जून द्या. किंवा भीमसेनी कापूर नसेल तर तो तुम्ही तो पण देऊ शकता. आणि नंतर की नाही तो आता लवंगाचा जे आहे ना तो निर्माल्यामध्ये आपण लगेच टाकायचा नाही, तो 10 दिवस तसाच ठेवायचा. ज्या पद्धतीनं आपण देवीला जे काही माळा फुलं अर्पण करतो ना, तर गजरावेणी अर्पण करतो, तर ते 10 दिवस तसंच ठेवतो ना. मग हे लवंगाचं आपण केलेलं जे उरलेलं आहे ना तर ते पण एका डब्बीमध्ये कुठेतरी भरून प्लॅस्टिकच्या पिशवीत वगैरे ठेवा शांत झाल्यानंतर. आणि मग नंतर आपण जेव्हा ह्या निर्माल्याचं काही करू शकतो, घटाचं विसर्जन करणार आहोत, मग त्याच्याबरोबर आपल्याला ते द्यायचं आहे. पण आजकाल की नाही जे काही फुलं वगैरे राहतात ना, म्हणजे सुकवूनसुद्धा बरेच जण त्याचं धूप पण छान करायला लागलेत. यूट्यूबवर त्याच्या भरपूर रेसिपीज व्हिडिओज आहेत. तर ते केलं ना तर त्यामध्ये हे आपण कापराचं किंवा जे लवंगाचं केलेलं आहे ना तर ते ॲड करू शकतो. आणि तो परत धूप आपण रियूज म्हणून पण आपल्या घरामध्ये वापरू शकतो. त्यांनी ना वास्तुदोष कमी होईल, तुमच्या घरातलं आणखीन वातावरण सकारात्मक होईल किंवा काही डास वगैरे झाले असेल तर ते कमी होईल. म्हणजे त्याच्यातून आपण ते टाकून न देता त्याचा आपण परत उपयोग करू शकतो. हे सुद्धा खूप छान आहे, महत्त्वाचं आहे. मला खूप चांगला अनुभव आलेला आहे ह्या गोष्टीचा, त्यामुळे ना मी तुमच्यासोबत ही शेअर केलेलं आहे. आणि 9 दिवसांच्या कालावधीमध्ये घरामध्ये जोरजोराची भांडणं करणं, मोठ्या मोठ्यानं बोलणं, भांडी आपटणं किंवा लेकरबाळांची किरकिर झाली तर काहीतरी बोलणं, अपशब्द बोलणं, शिव्या देणं, हे घरातल्या सर्वांनी, महिलांनीच नाही घरातल्या सर्वांनी टाळायचं आहे. ही जबाबदारी फक्त महिलांची नाही आहे, घरातल्या सर्वांची आहे. आईभगवती आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करणार आहे. त्यामुळे आई घरात असताना घरामध्ये शांतता, सकारात्मकता, आनंदी वातावरण, भक्तिमय वातावरण राहायला पाहिजे, याचा सर्वांनीच काळजी घ्यायची आहे. आपण म्हणतो घरातल्या स्त्रियांनीच याची काळजी घेतली पाहिजे, पण तसं नाही आहे. घरातल्या सर्वांनी, वडीलधाऱ्या मंडळींनी, घरातल्या पुरुषांनी किंवा घरातल्या आणखीन कोणी असतील त्या सर्वांनी ह्या गोष्टीची काळजी घ्या. भांड्यांचा आवाज येऊ देऊ नका, भांड्यांची आदळआपट किंवा भांडणं, छोट्या छोट्या मोठ्या गोष्टी, ह्या गोष्टी होऊ देऊ नका जोपर्यंत आपल्या घरामध्ये आईभगवती विराजमान आहे.
तर असा हा छोटासा व्हिडिओ आहे. मला जितकं सुचलं, कारण माझा सकाळी पण एक व्हिडिओ गेलेला आहे, पण तरीही उद्या आईभगवती प्रत्येकाच्या घरात येणार आहे, घटस्थापना करणार आहोत आपण. मग काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या मला माझ्या मैत्रिणींपर्यंत, सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचवायच्या होत्या, त्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. उशिरा जरी व्हिडिओ येत असेल तरीही तुम्ही पूर्ण बघा आणि त्याचा नक्की उपयोग होणार आहे तुम्हाला. त्यामुळे झालेली सेवा आई भगवतीच्या चरणी, आईसाहेबांच्या चरणी रुजू करते, स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. त्यांनी बुद्धी दिली, त्यांनी सुचवलं म्हणून मी इतकं बोललेली आहे. चला तर परत माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपण असंच भेटणारच आहोत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.